Ajit Pawar यांचं पार्थिव त्यांच्या मूळ गावी काटेवाडी इथं ठेवण्यात आलेलं आहे. पवार कुटुंबीय तिथं पोहोचले असून आता बारामतीमधून शरद पवार काटेवाडीकडे रवाना झालेले आहेत. काटेवाडी इथं लोक मोठ्या संख्येने अजित पवार यांच्या पार्थिवाचं दर्शन घेण्यासाठी पोहोचलेत. यावेळी सुप्रिया सुळे आणि रोहित पवार यांच्याकडून कार्यकर्त्यांसोबत संवाद साधला जातोय. काटेवाडीमध्ये अजित पवार यांचं अंतिम दर्शन घेण्यासाठी या ठिकाणी लोकांनी मोठी गर्दी केली आहे. रोहित पवार लोकांना समजावून सांगताना दिसले. काटेवाडीच्या ग्रामस्थांना अंतिम दर्शनासाठी पाठवण्यात आलंय. रोहित पवार स्वतः गेटजवळ थांबलेत. महिलांना आधी सोडण्यात आलं. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या बारामतीच्या विमानतळाजवळ मोठा अपघात झाला. या विमान अपघातात अजित पवार यांचं निधन झालं. काटेवाडी हे पवारांचं मूळ गाव असून इथं अजित पवारांचं पार्थिव पोचलेलं आहे. संपूर्ण पवार कुटुंबीय काटेवाडीत दाखल झाले. आज अखेरचा निरोप दादांना देण्यात येईल. अजित पवार यांचं पार्थिव त्यांच्या मूळ गावी काटेवाडी इथं आणण्यात आलेलं आहे. विद्या प्रतिष्ठानच्या प्रांगणात अजित पवार यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार केले जाणार आहेत. तिथं लोकांची मोठी गर्दी पाहायला मिळतीये. सध्या तरी अजित पवार यांचं पार्थिव काटेवाडी येथील त्यांच्या निवासस्थानी पोहोचलेलं आहे. तिथे त्यांचे नातेवाईक जमलेले आहेत.